आज दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट समोर मराठवाडा शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी कृती समितीचे नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग कायमस्वरूपी रद्द करण्याबाबत धरणे आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र शासनाने दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय क्रमांक एकशे एक अन्वय शक्तीपीठ महामार्ग पवनार ते पत्रादेवी नागपूर गोवा महाराष्ट्र द्रुतगती महामार्ग विशेष क्रमांक दहा घोषित केला आहे. तरी प्रस्तावित महामार्गामुळे आम्हा शेतकऱ्यांची कधीही भरून निघणारे नुकसान होणार आहे. त्यामुळे नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग आमच्या भागातून कायमस्वरूपी रद्द करण्यात यावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शेतकरी कडून देण्यात आले.
मी अ, हत्तीज तालुका बार्शी आणि परिसर शेळगाव असेल, रुई असेल, अ, गौडगाव असेल या भागातील शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी आहोत. तर हा महामार्ग जो आहे तो एकोणीसशे पंचावन्नच्या भूसंपा सक्तीच्या भूसंपादनानुसार शासन आमची जमीन संपादित करून आमच्यावर पूर्णपणे अन्याय करत आहे. आम्हाला या महामार्गाची गरज नाही. आम्हाला हा महामार्ग करून शासन भूमिहीन करून आम्हाला नक्षलवादी करायचा आहे का काय असा शासनाचा प्रयत्न आहे आणि आम्हाला हा महामार्ग कदापि नकोच आहे. आज नको आहे, काल नको आहे, उद्या नको आहे. याचे आम्हाला मोबदला नको आहे, काहीच नको आहे. हा पूर्णपणे रद्द झाला पाहिजे अशी आमची सामूहिक सगळ्या शेतकऱ्यांची मागणी आहे. एवढीच आम्ही सरकारला विनंती करतो, या विनंतीचा शासनानं विचार करावा आणि हा महामार्ग रद्द करावा अशी शासनाला आमची तुमच्या माध्यमातून विनंती आहे.
शक्तीपीठ महामार्ग रद्द, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. द्या द्या द्या, कंटिन्यू द्या. शक्तीपीठ महामार्ग रद्द, शक्तीपीठ महामार्ग रद्द, शेतकरी एक.